नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. साधारण दोन दिवसापूर्वी मी असा व्हिडिओ पोस्ट केला होता की सामसुम रोडवरून प्रवास करताना समाजाने किंवा जनतेने सतर्क राहिलं पाहिजे. अशा काही घटना असतात, असे काही लुटारू लोक असतात की असं अपघाताचा बनावट बनावट प्लॅन करून ना लोकांना लुटण्याचा प्रयत्न करतात. आणि कधीकधी अशा घटना घडलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने मी असे व्हिडिओ बनवतो. अपघाताचे असो, लोकांनी सतर्क राहिले पाहिजे गाडी चालवताना का असा किंवा असा रोड जरी असेल त्या रोडवरून जाताना लोकांनी मदत केली पाहिजे का नाही. व्हिडिओचा मुद्दा आपला हाच असतो की लोकांनी सतर्क राहिलं पाहिजे, मग गाडी चालवताना असो किंवा अशा रस्त्याने जाताना असो. त्या व्हिडिओचा फक्त हाच हेतू होता की लो लोक ज्यावेळेला कुठेही जाताना प्रवास करताना सतर्क राहिलं पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने माझे असे व्हिडिओ असतात सगळे. अपघात कसा होतो, कुठल्या ठिकाणी कशी गाडी चालवायची, जे आपण अनुभवले मी पस्तीस वर्षात. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही.